कोलवा दर्यादे तसेच या वाठारांत आशिल्ले चिल्ड्रन पार्क सध्या बाबत स्थितींत आसा या वाठारांतल्यो स्ट्रीट लाईटी मोडल्यात लागून या वाठारांत लोक वचपाक भियेतात हो सध्या बेबद्यांचो आणि मोगान आशिल्ल्या जोडप्यांचो स्फोट झाला अशी माहिती थळावे लोक देतात आयकॉनिक बीच स्पॉट म्हण नामना मिळवली कोलवा दर्यादेग तसेच दर्यादेगेच्या आशि वाठार वाढार सध्या बुरसो झाला जर दर्यादेगे कुशीक आशिल्ले चिल्ड्रन पार्क सध्या सोरो पिवपी मनशांचो अड्डो आणि मोगान आशिल्ले जोडप्यांची आवडीची सुवात झाल्या पर्यटन खात्याचे या वाठाराकडे दुर्लक्ष कित्याक असा प्रश्न थळवे नागरिक करतात जेव्हा पर्यटन मंत्री या वाठारात येतात त्यांना तो येतात आणि रोखडोच वता कोलवा दर्यादेगे किरे चालला तची काहीच दखल घेना असो आरोप थळवे लोक करतात पर्यटन खात्यान लक्ष घालून कोलवा दर्यादेगेचे घडपी हडणुक बंद करच अशी थळव्या लोकांची मागणी आमचे कोलवा बीच म्हणतात ती एक व्हेरी फेमस बीच आयकॉनीक बीच आणि किती वर्षी भरगेपणा पळतात कोलवा बीचार कोलवा बीचा आणि आता स्लोली स्लोली हे सारखे थर्टी जायत गेला पेड्डे जात गेला हाजेर लक्ष कोणाचेच ना गोवमेंट इज नॉट टू गोईंगेटीव इन ज स्पेशली हा टुरिझम कडेन मागता टुरिझम मिनिस्टराकडे मागता सद्याक आयकॉनीक बीच म्हणून आमी फक्त नाव आनी कांयच ना सद्याक हे एक ब्युटिफिकेशन केले भुरग्यांक खेळप बिळपास हांगा पोवपचे ना हांगा ह्यो लालटी एक लायट पेटना रातची दुसरे म्हणजे हंगा जय ट्युरिस्ट जावं मॅग्रंट हांगा येवन बसतात हा पोवची दशा जाल्या ती ड्रिंक्स बी घेऊन बसतात झगडी आसा चले चलये येऊन बसता हांगा आणि फायनली कितें जातलें केना तरी जातलें झगडे जातले आणि कितें जातले जात आणि जात मागीर नाव पेडे झाले आमचे कोलवा विलेजीचं कोलवा असे अशें जालें म्हण आणि आम्ही फक्त भोडाय मारतात ट्युरिजम डिपार्टमेंट कोलवा आयकॉनीक बीच आयकॉनीक बीच मुद्दम येऊन त्यांनी पळवचे परिस्थिती आणि कसे भशेन नियम बरं करचे बरं म्हणता आता टुरिझम सिझन म्हणतो काय ना आणि येत ना आमच्या बिझनेसाक पसून मार बसिल्ले असा काय ना वडलेशा बिजनसच ना हांगा मिनिस्टर येतात झुमक गाड्यांनी आयले अस्स राऊंड मारले गेले ते सारखे ताका अर्थ असा देव आणि पळय आणि लोकांची ग्रिव्हियन्सीस आयकून घे गोयचे कोलेकारांचे लोकांचे ग्रिव्हियन्सीस आयकून घे किती बाबा खंय किती लॅक ऑफ दिसींग ते पण आयकून घेऊ कमी हा खं धटी झाला किती हे ऐकून घे तू एक पाच मिनटं दहा मिनटं येता आणि वता गाडून बसून येता येतात दवता आर झाले कसे हा हा काय ना हर कायच डेव्हलपमेंट जाऊची ना फक्त ना टुरिझम हे करता टुरिझम ते करता दिसना नॉर्था बरं असं तेच असं चिल्ड्रन पार्कातल्य तसेच कोलवा दर्यादेगेचे आशिल स्ट्रीट लायटी सारख्या करपाक वीज खात्याक सांगले मात तांनी हे काम पर्यटन खात्याचे असे सांगले लायटी मात अजून सारख्यो जाग ना त्यो जाऊ ना अशी माहिती थळावी सरपंच सुजी फर्नांडीस हांनी दिल्या इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट हांवें हो तेजो फोन केलो विचारपाक लायट पॅक नाय मुगो तिंगा कित्याक भुरग्यांक खेळपाचे स्मॉल गार्डन बी आहा सेफ्टी याक लागून ते लायट्स बी पॅक नाय मागीर तेंका सांगलोले तेजो नांव मागीर ते येयले चॅक करूंक चॅक करून मागीर म्हाका सांगले ते टुरिजम डिपार्टमेंटाक सो हाय क्वेश्चन केलो ने आता टुरिजम तूम कोणा टुरिजम अपॉट म्हणून तू एक लॅटर जाय जाई मुलं सो तुमगे डिपार्टमेंटा सो ट्युरिजम डिपार्टमेंटा मीन्स त्युअर लाईट रिपेर कोच म्हणून सो ऑलरेडी हाय पण त्यांना लेटर केलो आहा टू द एईन इन द एलॅक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आणि सांगलो हा इनफॉर्म केलो आहा सो लेट सी वॉट डी आर गोयंग टू डू की जाता राती भुगे ऍक्च्युली तिघा आमगे लोकल्स सांगिल ते भाषे निंग आता पिवपातू येतात आणि चेडो चो थिंगा हे असतय बिन सो सेफ्टी ह्याक देखून आता ते दिस सांग न राती त्या क्रिका ला लोकलसांनी इनफॉर्म केलं मुंबई फोन मारला इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट येऊन हे लाईट कित्या पेटनय का थिंगा बीच ती आता आमची आणि तिघ सगळं काळोख आहात सो ते मागू ते ए चेक कोरोप जाल्यार कोण मूंड पेट पेट्टाय सरपंच आमगे डिपार्टमेंटाच्यो त्यो पेट नाय त्यो ट्युरिजम डिपार्टमेंट मागीर हाय तिथे सांगितलं तुम्ही ट्युरिजम डिपार्टमेंट इन्फॉर्म मुगो हे लायटी लागून बिचीचेर आनी आणि आतां या मिन्स सेंटर तो लाईट ना ती आहा ती दुसरे सायडीन तू हे सैडिंग तू असे गरजेचे किया सगळ्यो सेक्युरिटी असत तिंगा कोण आसना